Devanand Mundhe official या यूट्यूब चॅनलवर सर्व शिवभक्तांचे व वारकऱ्यांचे मनपूर्वक स्वागत. जय शिवराय, रामकृष्ण हरी. आजचा व्हिडिओ जगद्गुरू जगतवंदनीय देहूचे सुप्रसिद्ध साधू, वैराग्याचे मूर्तिमंत उदाहरण तुकोबाराया यांच्या पाचव्या वेदातील म्हणजे गाथा यातील उपदेशर प्रकरणातील असा अभंग. आम्ही तेने सुखी म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी, तुमचे एरवित धन ते मज मृत्युके समान, कंठी मिरवा तुळसी वर्त करा एकादशी, बनवा हरीचे दास तुका म्हणे मज नाही यास. असा अभंग आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्यासमोर आणण्याचा प्रयत्न करीत आहे. <clears throat> हा अभंग तयार करण्याचा उपदेश तरी का असावे का असावा? देहूचे साधू म्हणजे जगद्गुरु तुकोबाराया हे आपल्या परगण्यामध्ये होते. ही बातमी जेव्हा शिवरायाला कळाली, आपल्या गुरु आपल्या पर्जन्यामध्ये आहे आणि त्यांनी आपलं सर्व धन, आपली सर्व संपत्ती ही गोरगरीब जनतेला वाटून दिली आणि आज त्यांना त्यांची अवस्था फार बिकट आहे. ही बातमी जेव्हा शिवरायाला कळाली तेव्हा वेळेस शिवरायांनी आपल्या गुरुला, आपल्या परगण्यातील संतांना आपण काहीतरी हिरे माणिक मोती अलंकारिक जन्म <clears throat> वस्त्र आपण त्यांना सप्रेम भेट द्यावी असा विचार शिवरायांच्या मनामध्ये आला आणि त्यांनी त्यावर आपला सेवक, आपला कारकून जगद्गुरु तुकोबारायाकडे पाठवण्याचा प्रयत्न केला. पण तुम्ही म्हणसान महाराज, तुम्ही म्हणसान की जगद्गुरु तुकोबाराया यांना पाठवण्याचं कार्य तरी का करावं? खऱ्या अर्थानं जगद्गुरु तुकोबाराया असे महान संत होते. त्या काळामध्ये त्यांच्याकडे धन दौलत असतानाही त्यांनी गोरगरीब जनतेला आपली धन, आपली इस्टेट वाटून दिली. का वाटून दिली? बुडता हे जन न देखवे डोळा म्हणून कैवाळा येत असे, अशा या वाक्याप्रमाणे जगद्गुरु तुकोबारायांनी आपली महाजनगी, आपले <clears throat> वतन, आपले कर्जखते इंद्रायणीमध्ये बुडवली आणि गोरगरीब जनतेला वाटण्याचं काम या साधूने केले, या महात्म्याने केलं. पण शिवरायांच्या विचारानुसार साधूला आपण जर काही हिरे माणिक मोती जर दिले तर आपला गुरु जगद्गुरु तुकोबाराया हे खुश होतील, आनंदी होतील, त्यांच्या संसार प्रपंचामध्ये हातभार लागेल ही भावनेने, या भावनेच्या अक्षर्थाने शिवरायांनी जगद्गुरु तुकोबारायाला <clears throat> हिरे माणिक मोती देण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस त्या हिरे माणिक मोती या अलंकारिक आपल्या सेवकाला धाडल्यानंतर जगद्गुरु तुकोबारायांनी त्या सेवे सेवकराला त्या सेवकाला त्या मावळ्याला उद्देशून <clears throat> अभंगाची सुरुवात केली. ज्यावेळेस आपल्या देहूच्या घरी, आपल्या महात्मा तुकोबारायांच्या घरी शिवरायाचा हेर आणि सेवक हे <clears throat> हिरे मोनिक माती घेऊन जेव्हा अलंकारिक वस्त्र घेऊन त्यांच्या घरी द्यायला देण्यात प्रयत्न केला, त्यावेळेस त्या सेवेक सेवेकऱ्याला, त्या मावळ्याला <clears throat> जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, तुम राजे फार मोठे आहे, राजे दयाळू आहे, त्यांनी <clears throat> आमच्यासाठी हे पाठवलं, पण आमचं सुख याच्यामध्ये नाही, हे राजाला तुम्ही जाऊन सांगावे. त्यावेळेस ते सेवक म्हणू लागले, अहो बुवा, अहो महाराज, जर आपलं सुख याच्यामध्ये नाही तर मग आपलं सुख आहे तरी कशामध्ये, ते तरी आम्हाला सांगा. तेनुसार आम्ही आपल्या राजासनी सांगू की महाराजांचं बुवांचं सुख याच्यामध्ये आहे. त्यावेळेस <clears throat> अभंगाच्या पहिला चरण जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, आम्ही तेने सुखी म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी, आम्ही तेने सुखी म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी. म्हणजे आम्ही सुखी कशाला असेल तर तुम्ही विठ्ठल विठ्ठल म्हणा, तुम्ही विठ्ठल नामाचा गजर करा. म्हणजे साधू किती महत्त्व असतं या वाक्यातून भावांनो आपल्या लक्षात येत असेल. महाराज, जर तुम्ही विठ्ठल विठ्ठल म्हणलात तर मला त्याच्यात सुख आहे, पण आपले स्वतःचे कर्ज खते, आपली स्वतःची धनदौलत गोरगरीब जनतेला आणि आपले कर्ज खते इंद्रायणीमध्ये बुडवली, याच्यात त्यांना <clears throat> त्याच्यामध्ये त्यांना दुःख म्हणजे सुख नाही आहे त्याच्यामध्ये, कारण की ते आपलं धनदौलत वाटून देतात, त्याच्यात त्यांना सुख आहे. पण ज्या वेळेस शिवराय छत्रपती शिवाजी महाराज त्यांना अलंकारिक रत्न पाठवतात त्यावेळेस त्यांना दुःख दुःख वाटते. कारण का? कारण ते म्हणतात, बुडता हे जन न देखवे डोळा म्हणूनही कैवाळा येत असे. खऱ्या अर्थाने शिवरायांनी जर मुखी विठ्ठल विठ्ठल म्हणलं तर जगद्गुरु तुकोबारायाला <clears throat> आनंद आहे, त्याच्यात सुख आहे. पुढे जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, <clears throat> आम्ही तेने सुखी मना विठ्ठल विठ्ठल मुखी, तुमचे रवित धन ते मज मृत्यू के समान. किती किती भाषा जगद्गुरु तुकोबारायांची पहा ती प्रचंड भाषा आहे. तुमचं धन दौलत मला मूर्ती के समान. अरे मुंगी आणि राव आम्हा सारिकाच भाव. मुंगी आणि राजा, अरे एका मुंगीला आम्ही जेवढी दर्जा देतो तेवढी राजालाही देतो. राजा फार मोठा, राजा फार मोठा आहे, कैवाळू आहे, ममता आहे, पण आम्हाला राजाने जे धन दिलं ते आम्हाला मुंगी आणि राव सारखेच वाटते. किती प्रचंड आहे. पुढं ते सेवक बुवाला म्हणजे महाराज जगद्गुरु तुकोबारायाला बोलू लागले, महाराज आपण ह्या धन दौलतीमध्ये जर आपल्याला सुख नसेल नसेल तर मग आपल्याला सुख आहे तरी कशामध्ये, आहे तरी कशामध्ये? ते म्हणतात <clears throat> आम्ही तेने सुखी मना विठ्ठल विठ्ठल मुखी, तुमचे रवित धन ते मज मृत्यू के समान. काय म्हणतात, मला मृत्यू के समान आहे. पण मग पुढे ते म्हणतात माझ्या राजासने मी काय सांगावा करू ते तरी सांगा, त्या अर्थानं मी सांगावा करेल आणि मग तुमचं सुख आम्ही. ते म्हणतात कंठी मिरवा तुळसी, कंठी मिरवा तुळसी, व्रत करा एकादशी. काय म्हणतात, जर तुम्हाला मला सुख असं हवं असेल, जर तुम्हाला माझ्या माझ्यामध्ये सुख हवं असेल तर तुमच्या गळ्यामध्ये माळ घाला आणि व्रत पवित्र असं एकादशीचं व्रत करा. किती पवित्र असं जगद्गुरु तुकोबाने आपल्या अभंगाच्या रूपामध्ये केलंय. कंठी मिरवा तुळसी व्रत करा एकादशी. <clears throat> मग तितक्यात ते सेवक, तितक्यावरही ते सेवक थांबला नाही. बुवा आपण घ्या, राजासनी बरं वाटावं म्हणून आपण तरी घ्या, मी राजासनी सांगन की आपण हे करावे, पण आपलं सुख तरी आहे तर तरी घ्या, राजाला बरं वाटेल. त्यावर जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात जर हे तुमच्याकडून होत नसन तर बनवा हरीचे दास, आणि तुका म्हणजे मज नाही असं. तुम्ही हरीचे दास बना, तुम्ही कंठी माळ तुमच्या तुळशी घरा गळा आणि व्रत एकादशीचं करा, तुम्ही हरिभक्त व्हा. पण यावरून जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात आम्ही <clears throat> याने सुखी तर होणार नाही, पण तुम्ही मुखी जर विठ्ठल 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 मुखी जर म्हणले तर मला त्याने सुख आहे. आजच्या या युगामध्ये आज किती आज आपण साधू बघतोय, खरोखर आज तर आपण विठ्ठलाचं मुखी म्हणून सुखी नाही, आम्ही याने सुखी आहे. आजचे साधू महात्मा म्हणतात गुरु शिष्याचं ही पवित्र असं नातं या अभंगातून या निरूपणातून मी आपल्यासमोर सादर करण्याचा प्रयत्न केला. आणि खऱ्या अर्थानं जगद्गुरु तुकोबारायांनी या जगातली सर्वप्रथम कर्ज खते बुडून कर्जमाफी करणारा जर महा महासंत असेल तर जगद्गुरु तुकोबाराया. आणि जगद्गुरु तुकोबारायांनी शस्त्राच्या माध्यमातून हे राज्य चालवण्याचा प्रयत्न केला आणि शिवरायांनी आपल्या शस्त्राच्या माध्यमातून हे स्वराज्य निर्माण करायचा प्रयत्न केला. आपल्या गुरुला <clears throat> आपण गुरुदक्षिणा द्यावी या अर्थाने त्यांनी हा अलंकारिक रत्नजड हे शिवरायांनी आपल्या तुकोबारायाला पाठवण्याचा प्रयत्न केला आणि त्या सेवेकेला शिवरायांनी शिवरायांनी म्हणजे स जगद्गुरु तुकोबारायांनी आपल्या सेवक म्हणजे शिवरायाच्या मावळ्याला असे उपदेशीर असा प्रकरणातील अभंग मी अशा असा व्यक्त करतो. हा व्हिडिओ आपल्याला आवडेल आवडेल असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला आपण अवश्य एकदा तरी भेट द्यावी. आपण भेट दिली तर माझं प्रोत्साहन वाढेल आणि आपण मी कशावर व्हिडिओ बनावे आपण कमेंट करून मला आवश्यक सांगावे. रामकृष्ण हरी, जय शिवराय. धन्यवाद.